पी एफ सदस्यांच्या किमान पेन्शनमध्ये तीन पट वाढ होणार, कोट्यवधी कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार. तर पाहूया कोणता फायदा यामध्ये होणार आहे कर्मचाऱ्यांना, त्याबद्दल संपूर्ण माहिती. तर तुम्ही जर खाजगी क्षेत्रात काम करत असाल आणि तुमच्या नावावर पी एफ जमा होत असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकार कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत किमान पेन्शन एक हजार रुपयावरून तीन हजार रुपये करण्याची तयारी करत आहे. आता ही वाढ पुढील काही महिन्यात लाग लागू केली जाऊ शकते असे सरकारी सूत्रांनी सांगितले आहे. आता मनी कंट्रोलच्या अहवालानुसार एका अधिकाऱ्याने सांगितले की आम्ही किमान पेन्शनची रक्कम दरमहा तीन हजार रुपये वाढवणार आहोत. आता दोन हजार चौदामध्ये केंद्र सरकारने ई पी एफ ओ सदस्यांना देण्यात येणारी किमान पेन्शन दोनशे पन्नास रुपयावरून एक हजार रुपये प्रति महिना वाढवली होती. तर खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या बारा पर्सेंट रक्कम ई पी एफ खात्यासाठी कापली जाते. त्याचवेळी तेवढेच योगदान कंपनी देखील कर्मचाऱ्याच्या पी एफ खात्यात जमा करते. आता नियोक्त्याने जमा केलेल्या पैशांपैकी आठ पॉईंट तेहतीस टक्के रक्कम ई पी एस मीन्स कर्मचारी पेन्शन योजनामध्ये जाते, तर उर्वरित तीन पॉईंट सदुसष्ट टक्के रक्कम ई पी एफमध्ये जाते. आता ई पी एसमध्ये जाणारे पैसे निवृत्तीनंतर पेन्शन म्हणून मिळतात. दोन हजार वीसमध्ये कामगार मंत्रालयाने ई पी एस अंतर्गत किमान पेन्शन दरमहा दोन हजार रुपये वाढवण्याचा प्रस्ताव अर्थ मंत्रालयाकडे पाठवला होता, पण त्याला मंजुरी मिळाली नव्हती. तसेच किमान पेन्शन सात हजार पाचशे पर्यंत वाढवण्याची मागणी आहे. तर पाहूया, अलीकडेच एका संसदीय समितीने खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी किमान पेन्शन एक हजार रुपयावरून सात हजार पाचशे रुपये करण्याची शिफारस केली होती. किमान पेन्शन दरमहा किमान सात हजार पाचशे रुपये करावी अशी कामगार संघटना आणि पेन्शनधारक संघटनांची दीर्घकाळापासूनची मागणी आहे. ते म्हणतात की महागाई खूप वाढली आहे म्हणून पेन्शन देखील वाढली पाहिजे, पण गेल्या काही अकरा वर्षापासून त्यात कोणतीही वाढ झालेली नाही. Thank you.